माळवे साहेबांनी आपल्याला असं सांगितलं की त्या ज्या 3 याद्या आहेत त्यानुसारची ते छाननी करतील. त्यापैकी काही लोकांना लगेच सुरू होईल, जे राहतील त्यांचं सुद्धा तातडीनं ते सुरू करण्याचा शब्द त्यांनी दिलाय. नंबर 1. नंबर 2, आपण सुमन अक्का जे अर्ज देणार त्याची ते स्वतः छाननी करतील आणि त्यामध्ये ज्यांचं मिळतंय त्यांना टिकमार होईल, ज्यांचं मिळत नाही त्यांच्यासाठी ते म्हणाले की लगेच त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि त्यांना मिळण्याबद्दल 8 दिवसात कारवाई होती. निराधारांच्या मानधनाबद्दल त्यांनी सांगितलं, ज्यांचं बंद झालेलं आहे किंवा मिळत नाहीये त्याची यादी ते करतील आणि ती आपल्याला देतील. त्याच्यामध्ये कोणाचं आधार कार्ड अपडेट करायचं राहिलं असेल, लिंक करायचं राहिलं असेल, त्याचं कारण ते सांगतील. त्यानुसार आपण ते पूर्तता त्यांना करून दिल्यावर त्या निराधार लोकांचं सुद्धा मानधन सुरू होईल. घरकुल याचे पैसे राज्य सरकारचे आले नाही. अनेक योजनांचे पैसे राज्य सरकारने बंद केले, थांबवले. सगळा पैसा लाडली बहीणकडे वळवला. निराधारांचे पैसे बंद केले. हे खरं सांगतो मी, मी अभ्यास म्हणून सांगतो. म्हाताऱ्या माणसांचे पैसे बंद केले, लाडली बहीणकडे वळवले. जे आपले शेतीचे अनुदान येतात त्याच्यामध्ये आत्महत्या केलेल्या कुटुंबाला जी मदत आहे साहेब, त्याचे पैसे थांबवले, लाडली बहीणकडे वळवले. कृषी पुरस्कार दिले जातात राज्यात, त्या कृषी पुरस्काराच्या याद्या डिक्लेअर झाल्या, त्याचे पैसे थांबवले, लाडली बहीणकडे वळवले. आणि तुम्हाला मी सांगतो, तुमच्या सोयाबीनचे 5,000 रुपये त्यांनी डिक्लेअर केले, पीक पेरायची अट लावली आहे, याद्या बनवायचं नाटक केलंय, पण वस्तुस्थिती अशी आहे, त्याचे पैसे बंद केले, लाडली बहीणकडे वळवले. तुमच्या सोयाबीनच्या पीक विम्या, कमरे एवढे सोयाबीन झालंय परंतु शेंगा नाही, खरं का खोटं? हा, एवढ्या मोठ्या शेंगा झाल्या, त्या पीक विम्याचे सुद्धा हप्ते भरलेले नाहीत, ते पैसे बंद केले, लाडली बहीणकडे वळवले. लाडली बहीण 2च महिने निवडणूक होईपर्यंतच आहे, पण तुमचे हे वळवले का बंद केल्याशिवाय तिकडे वळवता येत नाही. आता निराधारांचे पण राज्याचे आलेले 2 महिने, म्हातारी मेली तर चालेल, पण मतदानासाठी लाडली बहीण जगली पाहिजे. मंगळागौर शेतकरी मेला तर चालेल, मरू द्या, पण मतदानाची यादी बनली पाहिजे. हे आहे राजकारण. साहेब, आजच्या रेफरन्स द्या, त्यांचे पैसे आले पाहिजेत, ही मागणी आहे. हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
आता तुम्हाला मला विनंती करायची आहे. प्रत्येकाकडे अर्ज आहेत, निशुल्क आहेत, पैसे नाही घेतलेले कोणाचेही. Ration कार्ड तिकडे झेरॉक्सवाल्याकडे अजून अर्ज पडलेले आहेत, त्याच्याकडून घ्यायचे. उद्याची दिवस मुदत द्यायची तुळशीराम संगीताताई. उद्या इथे आपले कार्यकर्ते इथे बसतील, त्यांच्याकडे आजचे तर आजचेच जमा करायचे, त्याचं यादी करायची, उघडे नाव, त्याचा फोन नंबर, आणि मग ते अर्ज इथे जमा करून घ्यायचे, त्याचं शॉर्टिंग करायचं. उद्या पण येतील काही, ते पण आपण घेऊ. उद्याचा दिवस देऊ, आता घरी जाऊन सांगतील. हा, उद्या येतील, ते पण देऊ. साहेब, एवढं तुमच्याकडे जमा होईल. आणि मुदत किती दिवस दिली आहे तुळशीरामने? अर्ज आणि याद्या जमा केल्यापासून मोजायला सुरुवात करतो, आजपासून मोजशील. त्यांच्याकडे दिल्यानंतर 8 दिवस, मग तारीख ठरवायची. त्याच्या आत कॅम्प झाला, त्याच्या आत प्रश्न मिटला, आनंद आहे, स्वागत.
ते तलाठ्याकडे गेलेले पण नाही दोन माणसांचे, त्यांचं काय करायचं?
लिहून द्यायचे त्यांच्याकडे, सांगितलं. नाही झालं, नाही झालं, गावात मंडप पडेल आणि तो लाल बावट्याचा मंडप असेल. लाल बावट्याचा मंडप म्हणजे पाठीला माती लावून उठणं विषय नाही. समोरच्याला चितपट केल्याशिवाय मंडप मोडणार नाही. हे मंजूर आहे सगळ्यांना? हा, तुमचं लेकरू मंडपात बसणार, तुम्ही घरी बसणार का? नाही बसणार. वाहून जाऊ द्या, मग काय व्हायचंय ते. बरोबर. मला वाटतं या अशा पद्धतीने आपण ठरवूया. तुम्ही सगळे आलात, तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.